नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे Jsun रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये मृत्यू प्रमाणपत्र हे कसं बनवावं ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्याकरता Jsun रेफरन्सची ग्रामसेवक वेबसाईट आपण क्रोमवर ओपन करून घ्यावी. क्रोमवर ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असं हे पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्या खालून दुसऱ्या नंबरला प्रमाणपत्र म्हणून दिसायचे, या प्रमाणपत्रावर क्लिक करावे. या प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर आपल्या दोन नंबरवर मृत्यू प्रमाणपत्र दिसायचे, या मृत्यू प्रमाणपत्रावर क्लिक करावे. मृत्यू प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं हे पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इकडं आपल्या उजव्या हातात नवीन नोंदणी म्हणून दिसत असेल, नवीन नोंद, तर या नवीन नोंदवर क्लिक करावे. या नवीन नोंदवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं हे पेज ओपन होते. तर सर्व वरती आपल्याला इथे लिहून देत असेल की नवीन नोंद मृत्यू प्रमाणपत्र. त्याच्यानंतर आपल्या सर्व वरती दिसत असेल आधार कार्ड नंबर, तो पण इंग्रजीमध्ये, तो पण वारेल असेल त्याचा आधार कार्ड नंबर इथं आपण टाकून द्यावा. इथं डेमो करता आधार कार्ड नंबर टाकायचे, तुम्ही इथं ओरिजिनल आधार कार्ड नंबर टाकावा. त्याच्यानंतर त्याच्या मृत्यू व्यक्तीचे नाव इंग्रजीमध्ये, तर जो पण व्यक्ती वारेल असेल त्याचं नाव इथं फिल करावे. त्याच्यानंतर त्याचा लिंग पुरुष म्हणजे तो पुरुष आहे का स्त्री आहे तो इथं टाकावा. त्याच्यानंतर मृत्यूचे ठिकाण इंग्रजीमध्ये, त्याच्यानंतर मृत्यू मृतकाच्या आईचे नाव म्हणजे मृतकाची आई आहे त्याचं नाव इथं फिल करा. त्याच्याखाली वडिलाचे नाव ते पण इंग्रजीमध्ये. नंतर मृत्यू व्यक्तीचा पत्ता टाकावा आणि मृत्यू व्यक्तीचा कुठं वारला त्याचा पत्ता टाकावा. त्याच्यानंतर मृत्यू व्यक्तीचा पत्ता टाकावा. नोंदणी क्रमांक आपला रजिस्टर नंबर आहे ते इथं टाकावे. त्याच्यानंतर खाली नोंदणी दिनांक टाकावी. नंतर टीप असेल तर टीप लिहा. नंतर मृत्यू व्यक्तीचे नाव इथं लिहावे संपूर्ण. नंतर मृत्यू व्यक्तीचे ठिकाण लिहावे ते पण मराठीमध्ये. याच्या खालची याच्या खालची माहिती पूर्ण मराठीमध्ये भरावी. आपल्याला इथं लिहून दिसत असेल की त्याच्यासमोर मराठीच आहे. तर सर्व माहिती भरल्यानंतर आपल्या सर्वात खाली आपल्याला इथं दिसत येईल जोडा, जोडा असं दिसत असेल म्हणजे आपण जोडा क्लिक केल्यानंतर आपले मृत्यू प्रमाणपत्र हे सक्सेसफुली ॲडेड होऊन जाईल. तर आता मी तुम्हाला दाखवतो हे ॲड झालेले की नाही. त्याच्याकरता परत बॅक यावे, त्याच्याकरता परत प्रमाणपत्रावर क्लिक करावे. प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर मृत्यू प्रमाणपत्रावर यावे. मृत्यू प्रमाणपत्र आलं आपण दोन नंबरला दिसू शकते एक्स वाय झेड. आपण रिसेंटली हे मृत्यू प्रमाणपत्र ॲड केलं. हे Jsun रेफरन्सच्या ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये मृत्यू प्रमाणपत्र ॲड करणं हे एवढं सोपं आहे. तर काही Jsun Software आपल्याला हेच तर फायदे द्यायचे छोटे मोठे. तुम्हाला ग्रामसेवक ही वेबसाईट परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे किंवा एक कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरशी संपर्क साधून तुम्ही ही वेबसाईट परचेस करू शकता.